सांगलीत गोपीचंद पडळकरांना मोठा धक्का, जतमध्ये कमळ फुललं पण होम ग्राउंडवर मागे पडले. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे निकाल समोर आले आहेत. अनेक ठिकाणी मोठ्या लढती होत्या. SANGLI जिल्ह्यातील अशाच लढती पाहायला मिळाल्या. खानापूर विटा तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे विरोधात भाजपा अशी लढत होती. या निवडणुकीत शिवसेनेने ऐतिहासिक विजय मिळवला. ही निवडणूक चुरशीची झाली होती, कारण आमदार सुहास बाबर यांच्या विरोधात भाजपाचे वैभव पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोठी ताकद लावली. दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप झाले होते. आमदार बाबर यांनी केलेल्या विधानाची राज्यभर चर्चा झाली होती. आटपाडी निंबवडे गटात जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वहिनी माधवी पडळकर भाजपा विरुद्ध ॲडव्होकेट विद्या मोटे शिवसेना शिंदेगट यांच्यात लढत होती आणि या मतदारसंघाचा निकाल समोर आलाय. यामध्ये भाजपाच्या पडळकर यांचा विजय झाल्याची माहिती समोर आली आहे. नऊशे ऐंशी मतांनी त्यांनी मोटे यांचा पराभव केला आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.